महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
दिवाळी निमित्ताने वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांनी दिल्या शुभेच्छा. तालुक्यातील सर्वात जास्त विकास कामांचा निधी शासन स्तरावर आणणारे एकमेव लोकप्रतिनिधी ठरलेले विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या व लाडक्या बहिणींना देखील भाऊबीजेच्या शुभेच्छा दिल्या. चांगले काम करणारे म्हणून ओळख असलेले आमदार यांची सर्वत्र चर्चा आहे व कार्यसम्राट आमदार म्हणून सर्वदूर परिचित आहेत. त्यांनी इंडिया स्टार न्यूजला देखील शुभेच्छा देऊन संपादक अनिल कुमार बागुल यांचे अभिनंदन केलं.
जय हरी, जय महाराष्ट्र. वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला मी दीपावली, पाडवा आणि लाडक्या बहिणीची भाऊबीज यासाठी सर्वप्रथम या ठिकाणी शुभेच्छा देतो. का दीपावलीचा सण, भाऊबीजेचा सण अत्यंत आपल्या धर्मामध्ये महत्वाचा सण आहे व आनंदाने गोडी गुलाबीने त्या ठिकाणी साजरी करावं यासाठी परत एकदा आपल्याला शुभेच्छा. गेल्या 15 दिवसापूर्वी वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याचा फटका या ठिकाणी नारंगी सारंगी असेल, गोदावरी असेल, शिवना टाकळी असेल, ढेकू असेल, बोर नदी असेल, या सगळ्या नद्या दुथडी त्या ठिकाणी होऊन गेल्या आणि म्हणून अतोनात माझ्या शेतकरी बांधवाचं त्या ठिकाणी हानी झालेली आहे. मी आपल्याला मुद्दाम सांगेल काही महाराष्ट्र सरकार हे आपल्या पाठीशी खंबीरपणाने त्या ठिकाणी उभा आहे आणि महाराष्ट्र सरकारचा एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्याला आश्वासित करू शकतो की या ठिकाणी वैजापूरमध्ये 1,24,000 शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी पंचनामे पूर्ण झालेले आणि जवळजवळ 94 कोटी रुपये तो मोबदला, ते अनुदान अतिवृष्टीचं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. कदाचित आजपासून त्याच्या पैसे टाकण्याची सुरुवात होईल. मी विनंती करीन का शक्यतो मी एकही गाव त्या ठिकाणी सोडलं नाही. अतिवृष्टीच्या काळामध्ये 27 तारखेपासून रात्र बेरात्र जिथं जिथं पाणी गेलं तिथं तिथं मदत करण्याची भूमिका मी त्या ठिकाणी घेतली.
काही गावं निश्चित माझ्या भेटीमध्ये राहिले असं, जसं दोन्ही बाबुळगाव आहे, आणखीन खिर्डी आहे, असे काही गावं माझ्याकडून सुटले असं. परंतु तालुक्याच्या कान्याकोपऱ्यामध्ये जसं जसं जाता येईल तसं जाण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु अतिवृष्टीचे जेव्हा अधिकाऱ्याच्या बैठका मी घेतल्या आणि त्या बैठकीमध्ये मी सांगितलं का माझा एकही शेतकरी यापासून वंचित राहणार नाही आणि म्हणून 1,24,000 शेतकऱ्यांचा पंचनामा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. 94 कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा, ज्या जमिनी खरडून गेल्या त्या जमिनीचा सुद्धा मोबदला त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून मी निश्चित सांगेल की महाराष्ट्र सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या खंबीरपणाने पाठीशी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.